तू सोपेवर आम्हा ब्रह्मरस घेई काढा तेणे प्रिया. हे बाकीचे रस आता एक सीझन आहे ऊसाचा रस. पाहुणे भेटले की त्याला रस घेतो. बिना बर्फाचा घेतला तर थोडा चांगला, तो बी तसाच आहे म्हणा पानसट, पण त्या थोडा चांगला. आणि ते बर्फाचा घेतला तर मग बर्फाचं पाणी पानसट रस. अजून पुढे आता एखादी महिन्यानं सीझन चालू होईल 15-20 दिवसात उन्हाळ्यात आंब्याचा रस. पण तो ज्यानं करताना पाहिला तो डबल खात नाही. सरा स्वयंपाक झाल्या की त्या बाया बैठकीत येऊन बसतात. घरात 14 लोक पावणे 2 झाले 16. आणि आंबे आणले 1.25 किलो, सुटे नव्हते म्हणून सव्वा, नाही ते एकच घेतलं ते. तो म्हणे मग 100चे सव्वा करतो देवा. तीन मिन 4 होते ते. ते 4 म्हणे काय रे आपल्याला पाण्यात काऊन टाकलं? ते म्हणे वडिलोपार्जित परंपरा आहे. आणले तर आजचे कुठे टाकेल आपल्याला पाणी. मग बाहेर काढले, पुसून घेतले, एक आंबा उचलला, बाकीचे 3 म्हणे काय झालं? तो म्हणे बस आता. घर चले हम फिदा या नूतन साथी हो गडे हो आनंदानं राहा. पण मला वाटत नाही म्हणे तुम्ही राहसाल, मग काम झालं की तुमचंच काम आहे. इतका चोयला तो आंबा त्या बाईनं असा ढिल्ला ढच करून टाकला. त्यानं अखेर शेवटी वरून त्या नाक्यातून जीव दिला आणि एवढा चोयल आंबा बाजूला ठेवला. ते चारी बी तशा कंडिशनले नेऊन ठेवले. पहिल्याने उचलला, उलटा केला, वरून दाबला टोय, खाले फोतर हातात. फोतर म्हणे मावशी मला सोड. ते म्हणे तुही सोय मग पाहिजे. मग टोयले घेतला हातात, इतकी धुतली अशी केस केस मोकळे गेले तुम्ही. असं वाटते आताच काळी का तो येतून आली. आणि एवढी धुयेल कोय नाताले फेकली चौक रे. त्याने पुरी टकली करून टाकली. ते मागे आजार आलता शेगावकडे टकल्या लोक, बरं झालं इकडे आला नाही. माणसंही टकले, बाया बी टकल्या. कसे दिसले असते हो टकले लोक पुऱ्या मंडपात. हा. मग फोतर घेतलं त्याला मी पहिलं. तो म्हणे आता मा पोटात काहीच नाही. ते म्हणे तुझ्यावर मा भरोसा नाही. तिनं त्याने उलट केलं आणि हे फोतर आहे असं त्याचं अस्तित्व मिटून टाकलं. आणि एवढा असा पातेलं भर रस. ते बाई म्हणे महाराज तुम्ही सर खाता रस नाही खात. म्हटलं कापून खाईन आंबा पण रस नाही खाणार. काय खाता एवढा पानसट रस? सर्व रस या रसापुढे फिकाय आणि त्याचं नाव आहे ब्रम्हरस. तुकोबा.